मित्रांनो नमस्कार. चला मित्रांनो नमस्कार. आपण आलो आहेत, कांद लावले होते आज दिवसभर, काल आणि परवा 2-3 दिवसापासून लावतोय. पाणी काय झालं, वावर यंदा नवीन काढल्यामुळं पाणी काय पुढं सरकाना. मी 6:30ला एका साऱ्यावर पाणी लावलं होतं. सारीची लांबी असेल लईत लई 80-90 फूट, जागेवरच होतो, अजिबात हल्ला नाही. पाणी गेलं कुठं हा प्रश्न पडलाय मला. 2.5 तासात पाणीच पुढं सरकलं नाही, फूट 2 फूट बी. पण कसं काय डोकंच कसं चालवायचं मित्रांनो, बंद झालं डोकं बंद. हे बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो पाणी किती चालू आहे. पाणी भरपूर चाललेलं आहे बरं का. हो का, दिसतंय का? अडीचचा पाईप फुल भरून चालला आहे. पाणी बघा भरपूर चाललेलं आहे पुढं. सारा मोठा आहे. आता इकडं इकडं पाठीमागं दिसतंय का? थोडंसं दिसतंय, इकडं नाही दिसणार, लाईट कमी आहे. अरे बापरे, नाही दिसणार. चला इकडं दाखवतो. हा सारा तुम्हाला दाखवतो. बराच वेळ झाला आहे मोडलेला याच्यावर पाणी, 15-20 मिनटं झाले. माझी भरपूर धावपळ झाली. इथं आले, पाणीच पुढं सरकत नाही. हो का, दिसतोय का? उगं एक अर्ध्या इंचाने पाणी सरकतंय. आता हे मला अर्धे अर्धे सारे राहिले तर रातभर भरायला जाणार आहे हे. म्हणजे परेशान झालो राहो छायला, दिवसभर मी दमलोय. रोपान पाणी चालू कर, रोपं इकडे दे, रोपं तिकडे दे. दगडं भरपूर आहे, दगडं तुम्हाला दाखवतो, एक मिनिट थांबा. बघा, हे सगळे दगड आहेत बघा, दिसले का? सगळे दगड गोटे तिथं दिवसभर एवढे टोचतात पायाला. इकडे बघा किती लावले बघा, सगळे दगड दगड. आता शेजारी भरणे चालू आहे सध्या. पावसाची वाट होती आजच्याला, आज काय पाऊस आला नाही. चला कमेंट वाचू थोडे, नाही तर मित्रमंडळ नाराज होते.
ट्रॅक्टर. सार्थक दादा नमस्कार. झाली का लागण दादा? चालू आहे. अजय दादा नमस्कार. जय मल्हार. नमस्कार मंडळी. ग्रामीण बोरवेल्स नमस्कार सर, नमस्कार. भरणं चालू आहे रात्रीचं. चला पण लाईव्ह घेऊ आपल्या मित्राशी जरा कनेक्ट होतं. दिवसभर कामं चालू येतं, वेळ मिळत नाही आणि व्हिडिओ बनवायला सध्या वेळ नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो थोडा वेळ मिळाला का आपण व्हिडिओ बनवू. मनोज दादा नमस्कार. शरद दादा नमस्कार. नमस्कार सगळ्यांना नमस्कार. मी माझी ते 9:30ला फायनल म्हणलं, 9:30ला आपण लाईव्ह चालू करू, पण वाजले आता जवळजवळ 10, 20 मिनटं एक्स्ट्रा झाले. कारण पाणी काय पुढं जायना. मग म्हणलं नळ्या जोडून दुसरीकडे थोडं पाणी नेलं आहे पुढं आणि ह्या साऱ्या मोडलं आहे. अजून तिथंच आहे. काय माझं डोकं झाले बंद. कसं काय करायचंच काय, म्हणजे पाणी जातं आहे कुठं हे बी कळना. पाणी भूमिगत चळवळ केल्यासारखं झालं आहे, कुणीकडे जाते काय कळत नाही. आता प्रत्येक ठिकाणी पाईप कसा टाकायचा, माझं तर झालं मेंदू बंद. कांदा लावलेला आहे काल, तुम्हाला ती रोप दाखवतो, परत जळायला लागले. <clears throat> परवा दिवशी लावलेला आहे काही कांदा. हो जो तो कांदा आता लावला आहे ना, हे बघा परवा दिवशी लावलेले बघा, दिसतंय का? पर वाळल्यासारखं झालं आहे बघा मित्रांनो. पाणी भरपूर, सगळं भरपूर, पाणीच आहे ना पुढं, काय करायचं? जवळजवळ जळायच्या बेतावर आहे बघा. आज याला पाणी बसणं गरजेचं, रात गेली तरी चालेल, आज रातभर पाणी भरणार आहे मी, पण याला जिवंतच करणार आहे, पर्यायच नाही हो. सगळ्यात पाच दिवशी लावलेलं हो का, इथं दिसायचंच बंद झाले. दिसतंय का कुठं आहे बरं का थोडं थोडं? अरे बापरे, ही आज याला जीवदान द्यावंच लागेल कसल्या परिस्थितीत. मध्ये शिरून वाकडं तिकडं काही नळ्या टाकून आज भरावं लागेल. आज मला रात्र गेली तरी चालेल, उद्या थोडा आराम करता येईल, थोडा उशिरापर्यंत झोपता येईल. पण उद्या रोज झोपायला बी नाही, उद्या सकाळ सकाळ रोप आणायचं जाऊन. चल चल चल, निघाले थोडं पाणी पुढं. अरे, तुमच्या गौतम मित्रांनो असं कधी <laughs> पाणी म्हणजे वावर यंदा तयार केल्यामुळे ना पाणी मला वाटतं खाली जिरत असावं. मोठा दगड खाली टाकलेले आहेत काही. पाऊस बी भरपूर झाला आहे. पावसाचं पाणी कुठे गेलं, हे कुठे गेलं, काही ताळमेळ नाही हो पावसाचा ना, या पाण्याचा नाही, वावराचाच काही ताळमेळ नाही हो. हे मला बरं होईल यंदा अर्धा पावणे एकर एक्स्ट्रा वावर तयार केलं होतं गेल्या वर्षी कांद्याच्या पैशावर, पण ते सगळं फेल झाला कार्यक्रम राव. म्हणलं यंदा तरी कांद्याचे पैसे होते थोडेफार वाढतील कांदे. कांदे वाढले की कांद्याचे बाजार कमी, रोपाचे बाजार तर भयानक झाले. आता तुमच्या ज्याच्या ज्याच्या रोपं गेलेले आहेत पावसाने, त्यांना माहिती आहे. काल मी एक व्हिडिओ बनवला पण ते टाकला नाही. एक ठिकाणी गेलो, 5 पायल्या आपलं 2.5 पायल्याचं रोप होतं, 55,000 रुपये. अरे म्हणलं तेवढ्याचे कांदे होते ना का भाऊ? काय लोक कुठं काय बोलते ना काही सांगता येत नाही दादा.
सुशील दादा नमस्कार, ज्ञानेश्वर दादा नमस्कार, दरबाले साहेब नमस्कार, नमस्कार. समाधान दादा नमस्कार. मनोज दादा काय म्हणताय? स्प्रिंकलर लावायचं ना सर कांद्याला? काय केलं, दोन वावरांना स्प्रिंकलर आणले, ते जोडू. पण जे खाली नवीन तयार केलं होतं ना, म्हणलं जरा खरं मुरमाडी राणे, यांना माती काय टाकलेली नाही. पुढच्या वर्षी माती टाकल्या स्प्रिंकलरला बघू. पाईपलाईन बी अजून गाडलेली नाही, लेवल करायची होती, त्यामुळं पाईपलाईन वरून आहे, त्याच्यामुळे ती प्रेशरमध्ये प्रत्येक वेळेस कापाकापी करा, त्याला जोडा, पाईप कमी होते. सर खूप पाणी आहे तुमच्याकडे, काही टेन्शन घेऊ नका. रेन पाईप आणलेलं आहे नानासाहेब, रेन पाईप आणलं आहे, वरच्या वावराला आहे आणि जे मेन मळा आहे त्याला दोन ठिकाणी आहे. आता ह्या दोन खोंड्यांना नाही आहे, एवढीच जरा ताण करणार आहे, कारण ही खड्ड्यातली आम्ही भरलेली आहे माती याच्यात मुरमाड वगैरे आणून. याला थोडा त्रास होतोय, होईल म्हणजे चांगलाच होणार आहे. बरोबर ते रातभर मला तरी काय काम आहे, बसले इथं निवांत आहे की नाही वावरामध्ये. आता म्हणलं होतं थोडा दिवसभर लय दमलेलो आहे, आराम करू, पण ते काय शक्य नाही होणार आरामाचं. तर चला मित्रांनो, तुमच्याकडं असं होतंय का ते सांगा. सर आपल्या विहीर पॉईंटला किती तास पण चालू शकतो उन्हाळ्यात? सुदाम दादा, सुदाम दादा, सुदाम दादा, सुदाम दादा, सुदाम दादा, सुदाम दादा खेकडे, कुठलं गाव मला आठवणार ना खेकडे साहेब, गाव सांगा, गाव मला आठवण लगेच. नंदू दादा नमस्कार, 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 नमस्कार. राजूभाई नमस्कार, जय श्रीराम. आपले राजस्थानचे सबस्क्रायबर आहेत आणि पाणी शोधक पण आहेत. वाह, जय मल्हार बाबा, जय भगवान बाबा, जय भगवान, जय भगवान बाबा. दादा दत्ता साहेब, दादा कैसे हो आप? अभी ठीक है. अभी देखो बैक कैमरा लगाता है, कहाँ है देखो, ये देखो खेत में है, अभी पानी चल रहा है, प्याज लगा है. ये देखो इधर पानी चल रहा है, दिख रहा है क्या दोस्तों? आता हिंदी मराठी मिक्स होणार, कोंगाडी भाषा होणार आपली. <laughs> गणेश दादा नमस्कार. जेवण झालंय, जेवण इथून गेलो, गणपतीची आरती केली, गणपती बाप्पा बसवलेत घरी, आरती वगैरे केली, जेवण केलं पटापटा आणि लगेच इकडे धावपळ केली. म्हणलं भरला असेल सारा, आलो तर जागेवर पाणी, कुठंच पाणी गायब झालेलं दिसेना. शेजारी वावरांनी बघितलं तिथं नाही गेलेलं पाणी, कुठे गेलं? 6-10चा पंप कंटिन्यू चालू आहे, अडीचचा पाईप फुल भरून चालू आहे, प्रेशर बी जवळजवळ भरपूर आहे, लाईट फुल आहे, तरी अडचण आली राव. काय रे. इब्राहिमपूर भोकरदन, इब्राहिमपूर भोकरदन, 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 भोकरदन. आठवा ना मला, कसं काय आठवा ना. जय श्रीराम दादा, जय श्रीराम. सर आपण दिलेले विहीर पाणी म्हणावे तसे नाही आले. पावसाचं प्रमाण अजून कमी आहे, जसं पाऊस वाढेल तसं तुम्हाला पाणी वाढेल, त्यात काही शंका नाही. 2 वर्षाचा दुष्काळ आहे. दादा मेरी प्रैक्टिस चल रही है, वीडियो का आगे का भाग बना पाठ. ओके ओके ओके, पक्का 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 पक्का. किती एकर कांदे लावले सर? कांदे लावलेत आताशी अर्धा एकर झालेत आणि अजून लावायचे जवळजवळ 1.25 एकर, म्हणजे 1.75 एकर होते. माणसं नसल्यानंतर लय अडचण येते राव. कांद्यावाल्यांना माहिती आहे कांदे. आता मी नाशिककडे बघतो, 50 60 60 70 70 माणसं एका वावरात असतात. आमच्याकडे नाही राव तसं, आमच्याकडे माणसंच नाही मिळत. छोटं गाव आहे आणि सगळ्यांच्या शेती आहेत आणि सगळ्यांची संघच लागवडी असतात. प्रॉब्लेम हे असतो कारण पावसाचं प्रमाण भरपूर दिवस राहिलं, भरपूर पाऊस झाला आणि परिणामी सगळ्याच्या लागवडी सुरू झाल्या संघच, अडचणी बी आल्या संघच. आणि आता माणसं तर काही मिळत नाही, पाणी काय पुढे सरकारनं. आता मला वाटते पाईप बदली करत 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 कार्यक्रम करू. भरणं तर करावंच लागेल, काही झालं तरी, आहे की नाही मित्रांनो? पर्याय नाही आता. आता कसं मोडायचं? आता पंप थेट मंदिरापाशी बोरवेल आहे, इथून जवळजवळ आहे 200 300 300 400 500 600 800 फूट आहे. 800 फूट जायचं, ते दगड तुडी तुडी, चप्पल नसते पायात. अरे बाप बाप बाप, दिवसभरी तेच, आता बी तेच. माझा पायच ठेवूशी वाटत नाही खाली हो. ओल्यामध्ये दगड टोचतात लई करा कर. पाणी जाते कुठं, जाते कुठं? खाली बंधूच्या वावरात निघाला का? इकडं तर नाही बघितलं मी, इकडं बी नाही गेलं. त्याचं तिकडं पाणी चालू आहे, त्याचं भरणं बीचं तिथं नाही कांदे लावलेत. ते बिचाराचं मायामुळं थांबले भरायचं. नानासाहेब सर, तुमच्याकडे थंडी आहे का सर? थंडी आहे राव आज सध्या लेकिन. पण हे काय झालं, पाईपलाईन जोडता जोडता घाम आला अंगाला, म्हणून ती चेन वगैरे खोलली त्याची जर्किनची. दादा, आप आ रहे हो राजस्थान? राजस्थान आएंगे जरूर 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 जरूर. प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, ज्या वेळेस कोणी चला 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 चला, राजस्थानला येऊ, सगळं तुमची भेट घेऊ. दादा, आपको जरूर मिलेंगे. दादा, आगे का पार्ट कब बनाओगे? जरूर बनाएंगे जल्दी. अभी क्या करते हैं मालूम है मैं? अभी ये पानी ना सही सही जगह लगा देते हैं और फिर आगे का काम. लाइव थोड़ा देर लेना था, कनेक्टिविटी ले आपके साथ रहना चाहिए इसलिए. आणि भरपूर दिवस झाले लाईव्ह आलो नाही, 4-5 दिवस झाले. हेच धावपळ चालली कांद्याची. कांदा असतो थोडं काय असतं माहिती आहे का? चारण्याचा मसाला बारण्याची कोंबडी. कांदा म्हणजे काय सोपा नाही. कांदा उत्पादक शेतकऱ्याला माहिती आहे कांदा म्हणजे काय असते. ज्याला माणसं मिळतात त्याला ठीक आहे, ज्याला माणसं नाही भेटत ना काम लागवडीला याला त्याला, त्याचा मात्र कार्यक्रम पक्का आहे, फिक्स कार्यक्रम आहे.
चला, मोबाईल लावलाय वरून एक आणि लाईव्ह दुसऱ्या मोबाईलवर चालू आहे. लाईट नाही इकडं बाहेर रानामध्ये. तर चला मित्रांनो, जादा वेळ काही घेत नाही. सगळ्यांना नमस्कार, गुड नाईट. भरपूर टाईम झालेला आहे, 10 वाजलेले आहेत. आराम करा, आम्ही जागतोय, तुम्ही काही जागू नका, आहे की नाही? तुमच्याकडे अजून काही भरणी वगैरे आली नसते. दत्ताते साहेब नमस्कार, नमस्कार नमस्कार. व्हिडिओ बघतायत भरपूर लोक, मला वाटतंय मित्रमंडळ आपलं सगळ्याची भेट होईल, त्यात काय वाद नाही. व्हिडिओ पण येतील, तुमचे पाणी प्रयोग तुम्ही स्वतः करायचे तिथून पुढच्या काळामध्ये. एवढं वर्ष आपण बळच करू, कारण गुडघे दुखतायत, काम होत नाही, त्याच्यामुळं सॉरी. चला चला मित्रांनो, गुड नाईट सगळ्यांना बरं का. आता हे पाणी कसं तरी <laughs> पोहोचावं लागेल शेवटपर्यंत. कॉमेडी व्हिडिओ येतात आपले बघा, कॉमेडी व्हिडिओ येत आहेत बघा, इंस्टाला बघा, फेसबुकला बघा. ग्रामीणवाडी चॅनल आहे, ग्रामीणवाडी 15 इंस्टाला आहे आणि ग्रामीणवाडी फेसबुकला आहे. तुम्हाला नक्की आवडतील, कमेंट करा आणि कळवा कसे आहेत व्हिडिओ. दादा लाईट नाही का येत दिवसा? नाही येत काय दिवसा होती लाईट, दिवसा झटके भरपूर मारले तिने, त्याच्यामुळे चालू करून बंद करूनच घाळ झालो. आणि काही झालं की बरं, अर्धे सारे झाले तर अर्धे सारे जे तोंडाकडून झाले, अर्ध्यात गेले की पाणी जिरायला सुरुवात होते, कुठं जाते कळत नाही. मग असं बदली करत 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 कधी आलो शेवटच्या साऱ्या आलो, म्हणलं तर आता घरी जायचं टाईम झाला आहे. 6, 6:15 इथून गेलो. त्याच्यानंतर आता आलो होतो पाणी जागेवरच, कुठंच जायना, पाणी कुठे गेलं कळाना. आता ह्यो सारा अजून जायना, म्हणजे किती वेळ झाले माहिती आहे का? लाईव्ह सुरू होऊन बी 15 मिनटं झाले, पण तिथंच असणार आहे. तुम्हाला बाकी तो काय शेतकऱ्यांनी काय करायचंच काय. आले बळच थोडं शेवट आले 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 आले. राऊंड मारा याला हाईट सुरू झाली इथं. कसं काय चालेल, मी आता बसणार इथं आरामशीर 10-15 मिनटं, अर्धा तास. आणि आता फेसबुक लाईव्ह घ्यायची थोडी. सगळ्या मित्रांशी मला वाटतं कनेक्ट राहणं फार गरजेचं आहे, है की नाही भावांनो? पर्याय नाही. पण पंकज, अ पोरा बघा, पंकज भाई आलेला आहे इकडून, भरण्यावाद आहे हो पण. चल तुला एक गंमत दाखवायची, इकडे ये लवकर. कोण आहे? हा संतोष? हो सरपंच, या या या. 6 वाजता साऱ्यावर पाणी मला लावलंय बरं का, 6 वाजता. हातभर सुद्धा पुढं नाही सारायला, पाणी कुठे गेलं असं नो? आ कस काय? हां हां.
पाईपलाईन गेलं काय मग? पाईपलाईन खाली पाईपलाईन आहे का एखादी? हां, हे निघालं समजा इथं आलं. अरे बाबा, इथून कसं काय तिथं निघालं पाणी, मला हे म्हणायचं. हां, नाही ना, मी तर खाली जागा उतराय नाही इथं. हां हो, रस्त्याला आलंय पाणी रस्त्याला. आता काय केलंय माहिती का? आता त्याला सेपरेट नळ्या टाकून टाकूनच भरतो, कारण आता ते दुसरीकडे जायचं दुसऱ्याच्या वावरांनी. ते साऱ्याने गेलं काय? साऱ्यात गेलंय पाणी, निघालं कुठून बाहेर पण वावराच्या. हा, आम्ही तिकडे वरच बघतोय, पाणी जायना पाणी जायना. आता चाललंय म्हणजे ते 2 तास झाले मी म्हणतोय ना, साऱ्या पाणी सारखा ना. काय करणार बा मी तरी? मग ते नवीन माती भरल्यामुळे प्रॉब्लेम झालाय सगळा. हा ना, त्याच्या उडदात गेलं का? काय करा, प्रत्येक ठिकाणी नळी मारून तरी कसं काय भरणार? प्रत्येक वेळेस असं होईन का आता?
कोण बरं करते गड्या?
नाही नाही, प्रत्येक वेळेस असं होईन.
आता एवढं बरं व्हायला पाहिजे, परत प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे.
रेन पाईप टाकावा याच्यात.
रेन पाईप टाका सारा साधा सोपा.
मी काय केलं, वर टाकलेली रेन पाईप बरं का.
इकडे बघा ना, अख्खं पाणी चालू हो का?
मी म्हणतोय ना, आम्ही इकडे बघतोय सगळे, बापूच्या वावरात बघितलं, बापूच्या वावरात पाणी नाही, यांच्या वावरात तिकडं पाणी नाही. हे पाणी <laughs> डोकं बंद झालं आपलं. आता काय करायचं, कसं काय बरं नाही होते सांगा ना. मेलं ना बरं करू करू खाली काय आलं कोण बरं अंधाराचं.
म्हणजे आमचं आहे ना, बद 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 पाणी चाललंय का?
<laughs> मित्रांनो, पाणी गेलं आमच्या सरपंचाच्या वावरात इथून जवळजवळ 400-500 फूट. म्हणजे मी म्हणतोय ना, दिवसभर मोटर चालली, पाणी जाते कुठं. आता बघा ना, पाणी सारखं ना पुढं काय, याला काय करणार मी? आता तुम्ही याच्यातून काय अंदाज लावा, कुठं पाणी चाललंय?
काय अंदाज घ्यायचा?
हा, इथून पाणी सनाट चाललंय बरं का. इथं येऊन थांबला का? हा,
पाणी मधून खाली गेलं.
मुरमधून खाली जाते आता. ही इथून चांगलं चाललं हो का, इथून भारी चाललं, इथून खाली जिरते.
नाही नाही, ऐका ना, साधन सोपं, रेन पाईप पाहत स्प्रिंकलर.
हा, आता सध्या ती काय झालं माहिती आहे का, आता आहे ना याला कसं तरी भरावंच लागणार आहे बरं का. पाईप टाकून मध्ये पाईप टाकतो सगळीकडे आता बरं का.
इकून नाही जायचं, नाही इकून नाही जायचं, इकून नाही. मग काय?
तेव्हा ती 3 दिवस झाले लावलेले, याला कसं काय करायचं?
नाही नाही, जवळ बरं का हे नाही.
म्हणूनच ना लई कडक ऊन होतं आज तुफान.
नाही, याला आहे ना, आत्ताच असं असं जोडा काहीतरी करा.
आता जोडीतो त्याला, त्याला पर्याय नाही दुसरं, नळ्या टाकावं लागते. मी तर म्हणलं बरं झालं तुमचं बरं असं नव्हतं काय, तुम्ही जो रातभर झोपले तुमचं बरं झालं असतं.
मला सकाळी बरी काकरे पळा घाल उडतं खाली पाणी गेलं म्हणून.
<laughs> मित्रांनो, हे बघा, यांच्या शेतामध्ये गेले पाणी. ते आता आलेत बॅटरी घेऊन, मला वाटलं आमचा बंधूचे काय नो 400-500 फूट गेले ना.
हो हो, लय लांब पाणी गेले.
बघा, आपला म्हणजे सगळ्या शंकेचं निरसन झालं. लाईव्ह अशी काही लबाड नसते आपली. पाणी जात नव्हतं आणि त्यांच्या उडदाखाली गेले पाणी. आता काय करू इथं आता ही जायता जात असेल खाली आता पुन्हा बी.
ऐका ना, ह्यो सारा बंद करा आणि तिकडं पाणी घ्या म्हणजे मग असं ना.
आता मोडलं याच्या 5 मिनटं झाली. पाणी ना कडेच्या साऱ्या होतो तिथं येऊन थांबलं पाणी बरं का.
हा.
जे पाणी जिरलं ते जिरलं जाऊन.
एका बोरचं पाणी चाललंय.
बोर तर अख्खं बोरचं पाणी खाली चाललंय म्हणून पाणी पुढं पुढं सरकारच पाणी हो का.
हा खा हा का बोरचं पाणी. हा बरोबर नाही.
आता काय करतो याच्यावर थोडं मुडितो, याला थोडं भरून घेतो वडतं. मी आता 15 अर्धा तास झाला आलेलो बरं का, अर्धा तासापासून याच्यावर चाललेलं आहे. आता आमच्या मिठूचं बरं झालं ना उद्या सकाळ त्याच्या वल्यातच लागवड करावं लागेल.
नाही नाही याला आहे ना स्प्रिंकलर हे करा.
हां नाही नाही, मी वरच्या दोन्ही खोंड्याला रेन पाईप आणली होती, आता याला रेन पाईप टाकावं लागेल.
रेन रेन पाईप वापरा. हा रेन रेन वापरा याला.
पाईपलाईन तिथे त्या याच्यामुळे ना टेकडामुळं ते खाली होत नाही.
हा ऐका ना, रेन पाईप टाका म्हणजे काय होईल, पाणी खाली मुरणार नाही, वरची वर भरणं होतं.
नाही नाही, आता ही लय अक्कल शिकलो आपण. मी म्हणतोय ना कांदा लय व्हायला या साऱ्यातला बळद. आता काय करू, इथं पाईप काढतो, एवढं भरितो, इकडे टाकीतो, टाकी टाकी टाकी.
हा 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 पुढं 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 तसं घ्या.
आता पण थोडं नुकसान तर होणार आहे यावेळेस, पुढच्या वेळेस नाही होणार मला वाटते बरं का.
नाही आता ते गेलंच नाही आता. नाही आता एकदा आवळलं रान मग नाही काय.
आवळ आवळ आता या वेळेस आवळण चांगलं रान. चला पुढच्या वेळेस तुमचं काय बरं असलं तर मला सांगा. <laughs> अरे लय बॉम्ब, आता काय सांगायचं तुम्हाला, किती पाणी गेलं वेस्ट बरं आहे. बरं इकडे ते म्हणले नाही ना दुपारी ना त्यांची लागवड होती 6 वाजेपर्यंत, काहीच नाही म्हणले ते.
नाही नाही पाणी आता गेलं खाली हो का नाही.
ह्या ह्या साऱ्यातून गेलं बरं का.
इकडे बघा ना, हो का डबड बघ, हो का इथं भरलंय, हो का इथं.
फुल भरलंय ना. हा बा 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 बा, त्यांना सकाळवाल्यातच लावावं लागणार आहे ती.
आणि तो ते सारा आहे ना तिथवर गेला, तिथवर
तुमचं खाली खाली उतरलंय ना.
काय झालं वाटण लागलं आणि वाटण लागून त्या त्या लेबापासून खाली उतरले.
हां, तुम्ही काय करत होते तिथं?
मी आपलं उडं झालं म्हणलं आयला रात्री जर पाऊस आला तर काय जाखा बेकायचं काय नियोजन, म्हणून तिथं गेलो बघा आता पात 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 पाणी वाजतंय.
हां <laughs> चला म्हणजे चला आता याला आहे ना एवढ्या वेळेस तुम्हाला बापू होते मगाशी तिथं, बापू माझ्याकडे नाही आलं राव तुमचं पाणी.
हं. नाही पाणी ते तिकडं आलं.
काय बा आपला इलाज संपला त्याचा. मी आता ती लाईव्ह चालली होती, मी सांगत होतो आपल्या मित्राला, मला असं झालंय बुवा.
हं.
त्यांना वाटलं असं खोटं आहे काहीतरी, खोटं नाही. चला आता जोडितो आहे की नाही आता पहिलं का.
नाही जोडा जोडा जोडा.
मित्रांनो नमस्कार, आता या धावपळ होणार आहे माझी, भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये बरं का.